शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान, Namo शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मराठवाड्यात आभाळ फाटले, सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी, 67 गावांचा संपर्क अद्याप तुटलेलाच. धाराशिव जिल्ह्यात लष्कराला पाचारण, सरासरीपेक्षा 102% जास्त पाऊस. सोलापुरात पूरग्रस्तांना केले एअरलिफ्ट, मराठवाड्यात 150 जनावरांचा मृत्यू. शेतकऱ्यांकडून 100% उत्पादन खरेदी करण्याचा निर्णय, उत्तर प्रदेश, गुजरातला मंजुरी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आशा जागवल्या. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 2025-26च्या खरीप हंगामासाठी उत्तर प्रदेश आणि गुजरातमधील उडीद, तूर, मूग, तीळ आणि शेंगदाणे, त्याचबरोबर सोयाबीन यासारख्या प्रमुख डाळी आणि तेलबिया पिकांच्या 100% खरेदीला मान्यता दिली. आणि या निर्णयामुळे दोन्ही राज्यांमध्ये शेतकऱ्यांना अंदाजे 13,890 कोटी रुपयांचा थेट फायदा होईल. कृषी मंत्र्यांच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील डाळी उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा उंचावलेल्या आहेत. पावसाने झोडपले, थंडीही छळणार. ला निनामुळे भारतात नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तीव्र थंडी, शीतलहरींची शक्यता, जागतिक हवामान संघटनांकडून दुजोरा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी, पूरग्रस्तांच्या मदतीसाठी यंत्रणा युद्ध पातळीवर सज्ज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. शेतकऱ्यांच्या मदतीत मागे हटणार नाही, निकषात शिथिलता आणून सहाय्य करणार, रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी पंचनामे आणि मदत प्राधान्याने करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मृतांच्या कुटुंबियांसाठीही तातडीने अर्थसहाय्य. शेतजमीन, पाणंद रस्ते आणि पीक नुकसानीसाठी तातडीने मदत द्यावी, खासदार शरद पवार यांचे सरकारला साकडे. राज्य मंत्रिमंडळात आठवडाभरात फेरबदल, Dhananjay Munde in, Narhari Zirwal out, Tanaji Sawant यांनाही लॉटरी. मतदार याद्यांचा कार्यक्रम जाहीर, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची जय्यत तयारी. 8 ऑक्टोबरला प्रसिद्धी, 14 पर्यंत हरकतींसाठी मुदत. मदतीसाठी परभणी, बीड आणि धाराशिवला लष्कर. धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्याने गंभीर. मुख्यमंत्री आज लातूर दौऱ्यावर. पैठणमध्ये अनेक गावांचा संपर्क तुटलाय. मदत नको प्रचारावरा, बळीराजावर आभाळ कोसळतंय. जीवनावश्यक वस्तूंच्या किटवर नेत्यांची छापले फोटो. अतिवृष्टीने पीक, जमीन, जनावरं सगळं वाहून गेलं असताना सरकारकडून बळीराजाला मदतीची अपेक्षा आहे. मात्र नेत्यांकडून यातही पोस्टरबाजी केलं जात असल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. 12 साखर कारखान्यांवर RRCचा बडगा. सोलापूरमधील सर्वाधिक कारखाने, 80 कोटींची FRP थकीत. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात धुराळा. ZP panchayat समिती निवडणुकीसाठी 27 ऑक्टोबरला अंतिम मतदार यादी. 1 लाख EVM मध्य प्रदेशमधून येणार. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, काँग्रेसची मागणी. मंत्रिमंडळ बैठकीत कोरडी चर्चा, हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची हीच योग्य वेळ, रोहित पवार यांची वक्तव्य.
माढ्यात अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत, पिके फळबागांना पावसाचा तडाखा, सीना नदी काठावरील गावात पूरस्थिती, नागरिकांनी रात्र जागून काढली. कृषीमंत्री भरणे यांना शेतकऱ्यांनी घेरलं. पाहणी दौऱ्यादरम्यान शेतकरी आक्रमक झालेत. राज्यात मागील आठवड्याभरात शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय आणि याच पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी बुधवारी जालना जिल्ह्यातील पीक नुकसानीची पाहणी दौऱ्याला सुरुवात केली. अकोला जिल्ह्यात 6 सिंचन प्रकल्पांचे काम पूर्ण, 7,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. काटीपाटी बॅरेजचे काम सुरू. लाखनी तालुक्यात 2461 घरकुलांचे उद्दिष्ट, 39 ग्रामपंचायतींना उद्दिष्ट न मिळाल्याने पात्र लाभार्थ्यांवर अन्याय. तर नेपाळसारखे घरात घुसू शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बच्चू कडू यांचा सरकारला इशारा, शेतकरी संकटात मुख्यमंत्री ऑनलाईन. देवळी तालुक्यात एका गावाचा पाऊस 32 गावांच्या नावावर पर्जन्य यंत्रणा दोष, अडेगाव गौळ गिरोली मंडळाला जोडण्याची मागणी, शेतकरी आर्थिक संकटात, अतिवृष्टीच्या नोंदीपासून शेतकरी वंचित. शेतकऱ्यांना दिलासा, नुकसानग्रस्त भागातील कर्जवसुली थांबवणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची घोषणा. युद्ध पातळीवर पंचनामे, दिवाळीपूर्वी खात्यात जमा होणार मदत, राज्य सरकार बँकांना सूचना देणार. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 183 कोटींची मदत मंजूर, 2.26 लाखांवर शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान. गडचिरोली जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांना 13 कोटींची मदत, 18,000 शेतकऱ्यांना दिलासा, 10,000 हेक्टरवरील पिकांना फटका, मदत डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात जमा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टीचा अंदाज न आल्याने मागितली तुटपुंजी मदत, जुलै आणि ऑगस्टच्या नुकसानीचा प्रस्तावच नाही. परतूर तालुक्यात जनजीवन विस्कळीत, शेतीचे नुकसान, शासनाने कागदी घोड्यात गुंतवून जाचक अटी लादल्याचा आरोप. लातूर जिल्ह्यात 148 गावांना अतिवृष्टीचा फटका, अतिवृष्टीमुळे पिके आणि घरांचे मोठे नुकसान, 6 जनावरे मृत्युमुखी, 10 गावांना मोठ्या प्रमाणात फटका, तब्बल 815 घरांची पडझड झाली. मंत्र्यांनी नौटंकी करण्यापेक्षा शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदत द्यावी, किसान सभेची मागणी. अतिवृष्टी अनुदान आणि पीक विमा योजनेतील सुधारित निर्णयामुळे शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळत असल्याचा आरोप किसान सभेने केलाय. सरकारने तातडीने निर्णय मागे घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. बीड जिल्ह्यातील तब्बल 57 मंडळांना अतिवृष्टीचा फटका, 1557 लोकांचे स्थलांतर, पुन्हा मुसळधारेचा अंदाज, येवलवाडी ते डोंगरकिन्ही पूल वाहून गेला. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटो दरात वाढ, 20 किलोच्या कॅरेटला जास्तीत जास्त 550 रुपयांपर्यंतचा बाजारभाव, 50 ते 550 रुपये प्रति कॅरेट टोमॅटोला बाजारभाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. येवल्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, कांदा, मका, सोयाबीन पिकांचे अतोनात नुकसान, शेतकरी संकटात, 3 तास पावसाचे परिसरामध्ये धुमशान, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी.
बाधित शेतकऱ्यांना लवकरच मदत. जळगाव जिल्ह्याला 9.86 कोटींच्या मदतीस शासनाची मान्यता. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान. पिकांचं नुकसान पण मदत नाही. प्रशासनाच्या ढिसाळपणाचा शेतकऱ्यांना फटका. मराठवाड्यातील 4 जिल्ह्यांना मदत, जालना मात्र वंचित. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर पिकांचे नुकसान झाले असून प्रशासनाच्या उशिरा अहवालामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत अद्याप मिळालेली नाही. डोळ्यात ओला दुष्काळ, आकांत, मायबाप सरकार माझं कसं होणार, कुटुंब काय खाणार? मराठवाड्यातील 129 मंडळात रेकॉर्ड ब्रेक अतिवृष्टी. सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात देखील हाहाकार. 70 लाख एकरांवरील पिकांचा चिखल, बांधा बांधावर आसवांचा महापूर. सरकार धावून येईल, शेतकऱ्यांना अपेक्षा. राज्यात 9.12 लाख जणांनी घेतले सावकारांकडून कर्ज. बँकांची प्रक्रिया किचकट, अनेक जण परवानाधारक सावकारांकडे घेतायत धाव. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.